नमस्कार, Healthy Recipe With Pradnya मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीचं khara vang recipe बनवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. खाऱ्या वांग्यासाठी लागणाऱ्या मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी इथे अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आपण छान असं भाजून घेऊया. 1 मिनिटभर आपण खोबरं लो मिडियम फ्लेमवर भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 ते 1.5 इंच आल्याचे तुकडे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 मिरे, 2 लवंग, 2 हिरवी इलायची हे सर्व मिश्रण आपण छान असं परत 1 मिनिटभर भाजून घेऊया. आता यामध्ये 1 चमचा खसखस घातलेले आहे. खसखस लगेचच भाजली जाते म्हणून इथे खसखस सर्वात शेवटी घातलेली आहे. खसखस घालणे ऑप्शनल आहे. मसाले भाजताना खोबरं फक्त लो मिडियम फ्लेमवर भाजून घेतलेलं आहे. बाकी सर्व मसाले मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. इथे आपण 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. कच्चे शेंगदाणे असेल तर भाजून घ्यावे. शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि थोडी भरडच ठेवलेली आहे, खूप बारीक करायचा नाही. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बाकीचे सर्व मसाले भाजून घेतलेले सर्व मसाले घालून घेऊया. त्याचप्रमाणे 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी कोथिंबीर घालून हे सर्व मसाले आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मसाल्यामध्ये पाणी न घालता हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे सर्व मसाले छान असे बारीक करून घेतलेले आहेत. आता हे मसाले शेंगदाण्याच्या कूटमध्ये घालून एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. काही ठिकाणी खाऱ्या वांग्याला हिरवे वांगेही म्हणतात. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून हा मसाला छान असा एकजीव करून घेऊया. मसाल्याचा खूप छान असा वास सुटलेला आहे, घमघमाट सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मसाला छान असा एकजीव करून झालेला आहे. खारं वांगं बनवण्यासाठी आपण 6 ते 7 वांगे घेतलेले आहेत. वांगे स्वच्छ धुवून अशा पद्धतीने 4 भागामध्ये कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण हा बनवलेला मसाला भरून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने सगळ्या वांग्यांमध्ये आपण मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण वांग्याला फोडणी द्यायची तयारी करूया. हा उरलेला मसाला आपण फोडणीमध्ये वापरणार आहे. खारं वांगं बनवण्यासाठी गॅस मंद आचेवर करून पॅनमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घालून घेऊया. तेल छान गरम झाले की यामध्ये आपण वांगी फ्राय करून घेऊया. ही वांगी आहे अशीच तेलामध्ये घालून छान अशी 1 ते 1.5 मिनिट तेलामध्ये परतून घेऊया. अशा पद्धतीने वांगी तेलामध्ये परतल्यामुळे वांग्याला खूप छान टेस्ट येते. आणि मी इथे वांग्याचे देठं अजिबात काढलेली नाहीत, कारण देठामध्ये सुद्धा वांग्याला खूप छान चव असते आणि देठाची चवही यामध्ये छान उतरते. मंद आचेवर गॅस करून वांग्याला डाग पडेपर्यंत 1 मिनिटभर आपण ही वांगी तेलामध्ये छान अशी परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तेलामध्ये छान अशी वांगी परतून झालेली आहेत. आता वांगी थोडी साईडला करून घेऊया आणि याच तेलामध्ये उरलेला मसाला परतून घेऊया. यामध्ये घालूया 1 लहान चमचा हळद आणि हा मसाला छान असा तेलामध्ये परतून घेऊया. आणि 1 मिनिटभर तेलामध्ये परतून झाल्यानंतर हा वांग्यामध्येही अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाला वांग्यामध्ये छान असा मिक्स करून झालेला आहे. आता झाकण लावून आपण या वांग्याला 1 ते 2 मिनिट छान अशी वाफ देऊन घेऊया. मंद आचेवर गॅस करूनच वाफ देऊन घ्यायची आहे.
इथे 1 ते 2 मिनिट वांग्याला छान अशी वाफ देऊन झालेले आहे. इथे दुसऱ्या साईडला गॅसवर गरम पाणी करायला ठेवले होते. हे गरम पाणी यामध्ये घालून घेऊया. साधारण 1.5 ते 2 वाटी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला खाऱ्या वांग्याची ग्रेव्ही कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. ही वांगी थोडीशी हलवून घेऊया आणि यामध्ये चवीपुरती मीठ घालूया. आपण मसाल्यामध्ये मीठ घातले होते त्यामुळे आत्ता मीठ घालताना जपून घालावे. तुम्ही बघू शकता इथे वांग्याला खूप छान असा हिरवा रंग आलेला आहे. आपण यामध्ये लाल तिखटाचा वापर केलेला नाही म्हणूनच याला हिरवे वांगे किंवा खारे वांगे असे म्हणतात. आता झाकण लावून 4 ते 5 मिनिट आपण मंद आचेवर ही वांगी शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर खूप छान असं इथे वांगी दिसत आहेत आणि वासही खूप छान येतोय वांग्याचा. आता ही वांगी थोडी हलवून घेऊया आणि गॅस बंद करून आपण खारं वांगं सर्व करूया. अशा पद्धतीने खारं वांगं घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.